नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो श्रीराम देश.
टावरवर उभे असलेले प्रेक्षक, लाईट टावरवर उभे.
कुंभमेळा भरतो. आज जामनेरला कुस्ती शौकीनांचा कुंभमेळा भरला.
आणि ही किमिया साधली कोणी? सन्मानीय गिरीश भाऊ महाजन साहेबांनी.
एकच्या गावाचं नाव ही पैलवान.
ओ चांगली लढत दिली, अगदी बरोबर.
दोघांचं कौतुक, दोघांची हो आणि या समयाला
आणि खऱ्या अर्थानं सूरजआबा पाटील कोल्हापूर जिल्हा क्रीडा अधिकारी महाजन साहेबांचे कार्यकर्ते प्रशांत पाटील यांच्याकडं आम्हा दोघा निवेदकांना पाचशे रुपये बक्षीस आलेला आहे. आमच्या
होणार आहे यशोदीप साहिल मेहतर, प्रवीण देशमुख, भैया पवार, बबलू माने, कुमार पाटील शित्तूर आत या. आणि दादा खास कोल्हापूरहून जन्मभूमी शित्तूर पण कर्मभूमी शेडगेवाडी आनंदराव पाटील यांचं इथं आगमन होतंय. हलगीपट्टू सतर्क राहा.
हलगे पट्टू जरा काटका पडे जरा एक जबरदस्त
ओमकार विविध उद्योग समूहाचे मालक, कोल्हापूर जिल्हा मल्लविद्या महासंघाचे अध्यक्ष आनंदरावजी पाटील आपण आत या. हे मैदान आपलं सुद्धा इथं स्वागत करतोय. मध्यभागी मात्र
शाबास, वा, भले भले भले.
किरण पहलवान अंदर आहे. किरण पहलवान, किरण मारुती अंदर चले. रिहान पिला पहलवान हाथ ऊपर कीजिए. रिहान पहलवान
किरण पैलवान मारुती आलेला.
ओ तो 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 शाबास आहे सिंग बहादर.
आणि हलगेवाल्याचा सुद्धा कौतुक करावं तेवढं कमीच. चांगल्या करंटनिसे हलगीचा काकरा येता.
तुल्यबळ लढतीला प्रारंभ होतोय. तीन कुस्त्या त्या बाजूला मात्र आतली लाव का बाहेरली लाव, आतली लाव का बाहेरली लाव असं आहे. डाक डाकत सुद्धा फरक आहे. राजकारणातली ढाक वेगळी, व्यवहारातली ढाक वेगळी आणि कुस्तीतली ढाक वेगळी.
लबाड बोलून लावतात ती व्यवहारातल्या असत्या, बेसावध लावली जात्या ती राजकारणातल्या असत्या आणि सावध लावतात ती कुस्तीतली ढाक असत्या. असे तोलामोलाची कुस्ती या बाजूला एकच्या बापरे. पी पी पाटील सर काय निर्णय?
एक चौकड्यावरती चाळीसगावचा समाधान पैलवान विजय झाला. दिनेश गायकवाड पैलवान विजय झाला.
गायकवाड पैलवान हात वरती कर. आत्ता संपलेल्या कुस्ती विजय. मोठे गट यशोदीप चौधरी, साहिल मेहतर, प्रवीण देशमुख, भैया पवार, बबलू माने, कुमार पाटील, पवन बावणे, समाधान गायकवाडात या. राहुल काळे, युनुस शेख, अजिंक्य माळे, अभिजित भोसले, हितेश पाटील, सुराज पाटील शित्तूर, रुक्वित जागपूत, अविनाश नवकर, कुमार पाटील आणि किरण पट प्रमोद काळे आणि किरण पाटील तयारी करून या.
सरांनी पुकार दिलेली आहे.
समोरचे लोक विनंती बसा.
दादो बैरागी आणि देवराव गौरे तुम्ही वरती या. देवराव कुठे आहे हो? किती वेळ पुकार द्यायचा देवराव गौरेला? चांदवडचा देवराव गौरे. चौदा नंबरची कुस्ती लागते आता.
दुहेरी पटाला लागण्याचा प्रयत्न, हल्ला धुडकवून लावला. या बाजूला वसा दोन मिनिटाची वेळ का? दोन मिनिटाची वेळ कुस्तीला आहे. जरा छोटे पैलवान आता कपडे घाला. अतिशय शिस्तबद्ध मैदान. मोठ्या गटातल्या पंधरा कुस्त्या आजच्या मैदानामध्ये होणार आहेत. समीर शेख कलवा गुजर, हा समीर शेख महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेखचा बंधू आहे. गाव करमाळा तालुक्यात खडके, आणि त्याच्यावर लढणारा कलवा गुजर भरत कुमार उत्तर प्रदेश केसरी किताबाचा मानकरी आहे. किरण भगत दोन हजार सतराचा उपमहाराष्ट्र केसरी, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचे अर्जुनवीर काका पवारांच्याकडे सराव करतोय. आणि गुरजन्नत सिंग पंजाब केसरी, सतेंदर सिंग रुस्तुमे हिंद आणि सत्येंदर मलिक, कमलजीत माऊली जमदाडे, रेहान गामा आणि कमल कुमार.
आखाड्यावरती मान्य आनंदराव पाटील हात वरती करावं. वाजात गाजात उपस्थित जन्मभूमी शित्तूरवरून पण कर्मभूमी शेडगेवाडी ओंकार विविध उद्योग समूहाचे मालक माननीय आनंदराव पाटील उपस्थित झालेले आहेत. त्यांचं इथं मैदान स्वागत करतोय. समोरचे लोक विनंती बसा. रान हलगीच्या निनादावरती, टाळच्या तालावरती वाजत गाजत मान्य आनंदराव पाटील यांचं आगमन झालेलं आहे. Welcome welcome welcome.